विवाह म्हणजे सुरुवात एका नवजीवनाची, प्रसंगाचे नाव घेऊन जाणीव ठेवीन स्त्री कर्तव्याची.
आकाशात उडते पक्ष्यांना.
Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे Krisha trishas world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता लग्नाचे सगळे कार्यक्रम झालेले आहेत, सप्तपदी देखील झाला, त्यानंतर फॅमिली फोटोज झाले, सगळं काही झालेलं आहे. फक्त आता शेवटचं एक रिच्युअल बाकी आहे, ते झालं की आता आत्तू जाणार आहे क्रिशा त्रिशाच्या मामांसोबत तिच्या सासरी. सो मला बोलता येत नाही आहे, म्हणजे सांगू शकत नाही आहे मी की त्या दिवशी काय दिवस होता किंवा कसं आम्ही सगळं केलं. त्यासोबत ही जी निघण्याची वेळ होती ना की त्यावेळेला क्रिशा त्रिशा पण थोड्या इमोशनल झाल्या. त्यांना समजत नव्हतं की सगळे का रडतात, आत्तू का रडतीये, किंवा मग त्यांना असं वाटलेले की हां आता दिवसभराचं फंक्शन झालेलं आहे, आता आपल्याला सर्वांना घरी जायचं आहे. पण जेव्हा त्यांना समजलं की आत्तू आत्ता घरी नाही येणार आहे, पुन्हा जाणार आहे दुसरीकडे, तर त्यांना ते जास्त रडू येत होतं. त्यांना माहिती नव्हतं किंवा समजत नव्हतं, पण रडायला मात्र येत होतं. मे बी सगळे पण खूप इमोशनल झालेले त्यामुळे पण. तर क्रिशा त्रिशाच्या आत्तूच्या मनाची जी ही घालमेल आहे ना, ती प्रत्येक मुलीचीच असते. ज्यावेळी आपण सासरी निघालेलो असतो, आपलं पूर्ण आयुष्य किंवा जितकं आपण जितके दिवस माहेरी असतो ते पूर्णपणे क्षण डोळ्यासमोर आलेले असतात आणि तो एक वेगळंच फिलिंग असतं किंवा एक वेगळाच कंठ दाटून आलेला असतो. तर असावा असं एक माहेर जिथं वडिलांच्या मांडीवर डोकं ठेवून आभाळाची माया मिळावी आणि डोळ्यात पाणी यावं, आईच्या मायेच्या कुशीत मन भिजवावं, कंठ दाटून यावा, सुखदुःखात पाठीशी खंबीरपणे उभा असणारा भाऊ असावा, बालपणीचे किस्से सांगून एकमेकांना उगीच चिडवत निरागस आठवणींमध्ये रमून जाणाऱ्या बहिणी असाव्यात. खरंच असावं असं एक माहेर भाग्याचं, जिथे नकळत सासरच्या सगळ्या व्यथा विसरून पुन्हा बालपणीच्या अंगणात क्षणभर आनंदाने विसरून जावं, असावं असं एक माहेर. तर फायनली आता आत्तू निघालेली आहे सासरी.
A few hours later.
Kumar शेट घ्या, पाहुण्यांना लांब जायचं.
तर लग्न झाल्यानंतर लगेचच होती पूजा. सो आम्ही आलेलो आहोत सर्वजण पूजेसाठी आणि क्रिशा त्रिशाच्या आत्तूच्या लग्नाची सिरीज आता संपलेली आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, खूप भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. त्यासोबत इथून पुढचे पण आपले Vlog छानच असणार आहेत. सो Krisha trishas world या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबत नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन देखील मिळतील. आणि मी नक्कीच ट्राय करेल की तुम्हाला अजून छान छान त्याच्यातून काहीतरी कॉन्टेंट मिळेल किंवा पाहायला पण तुम्हाला बोर नाही होणार, बरं वाटेल. सो आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. Bye bye.